नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुमचं माझं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज बघा, आज शुक्रवार आहे. आजचं माझं पूर्ण रुटीन तुम्हाला मी दाखवेन, माझी शौर्याची मस्ती वगैरे सगळं काही ते तुम्हाला बघायला मिळेल. तर तुम्ही माझे व्हिडिओ नक्की बघा. शौर्याचा इथे अभ्यास चालू आहे बघा, मोबाईलमध्ये बघून अभ्यास करतात आजकालची मुलं.
अरे टीचरने सांगितलेलं फोन मधून ते अ, लिहून घ्या.
ॲप आहे ना शाळा डॉट कॉम,
हा, शाला डॉट कॉम.
त्याच्यावरती तो अभ्यास करतो. हुशार आहे तसं बाळ माझं, थोडं मस्ती करतं पण आहे हुशार आहे. माझं गोलू आहे तो ना. शौर्य
हो,
बणी आहे माझी तू. हँडरायटिंग बघा, हँडरायटिंग
चांगली आहे, चांगली आहे, चांगली आहे मित्रांनो, चांगली आहे, चांगली आहे हँडरायटिंग.
चांगली नाही, नीट नेटकी हवी आहे. आज कामावरती बोनलेस चिकनचं सँडविच बनवत आहे. असं कुकरमध्ये चिकन घ्यायचं आणि एक ग्लास पाणी घालायचं चांगलं, आणि मग मीठ घालायचं एक चमचा, आणि ते असं झाकून असे तीन चार शिट्ट्या द्यायच्या. आणि तोपर्यंत मी कांदा कटिंग करून घेतला छोटा, ओरेगॅनो हर्ब्स, चिली फ्लेक्स आणि ब्लॅक पेपर हे घालायचं थोडंसं, एक एक चमचा घालायचं. हे बोनलेस अर्धा किलो चिकन होतं त्यामुळे तेवढ्या क्वांटिटीमध्ये एक एक चमचा ठीक आहे. तर सेजवान सॉस कोणत्याही कंपनीचं घ्यायचं. एक चमचा सेजवान सॉस घेतलं आणि हे मेयोनीज घेतलं, थोडे मिक्स हर्ब्स टाकले आणि चिकन बोनलेस आपलं झालेलं आहे बघा. तर ह्याचे असे एकदम बारीक बारीक असे पीसेस करायचे, असं तोडायचं, ते स्प्रिंकल करून घ्यायचं आणि मेयोनीज टाकलं, मग त्याच्यामध्ये ते सगळं घालून एकत्र कोथिंबीर घातली आणि मग ते एकत्र एक जीव असं सगळं करायचं आणि सगळं हलवून हलवून असं मस्तपैकी सगळं मिक्स करायचं. मग एक चमचा मीठ घातलं, कारण का आधी फक्त एकच घातले होतं चमचा मीठ, मग आता पुन्हा घातलं, मग असं पुन्हा एकत्र करून घ्यायचं. मग असं छानपैकी पाहू शकता, छान लागतं एकदम. मी तर नॉनव्हेज खात नाही. आणि ब्रेड घ्यायचं असं स्लाईस, तर स्लाईसवरती ते प्रत्येक स्लाईसवरती स्प्रेड केलं आणि असं एकावर एक ठेवलं असं ब्रेड. आणि मग नंतर पॅन गरम केला आणि पॅनवरती असं ते एक एक सँडविच असे शॅलो फ्राय करून घेतले.
जास्त क्रिस्पी नाही करायचे, जास्त म्हणजे असं सॉफ्ट पण ठेवायचे नाही. मग थोडं बटर वगैरे लावून असं थोडंसं हलके हलकेच फक्त असे छान लागतं, मस्त टेस्ट असते. पाहू शकता तुम्ही, छान लागतं असं. मी आणि तुमचे दादा तर खातच नाही नॉनव्हेज. आता मी कलेजी बनवते, तर कांदा कट करून घेतला. नंतर मी म्हटलं अरे कोण बनवतं जेवण असं बोलतील लोकं, म्हणून मग मी माझं स्वतःचं शूटिंग काढलं थोडंफार. आणि मग मी म्हटलं चला आता बनवून घेऊया. हे वाटण भाजलं होतं तेच कढईमध्ये कांदा आता फ्राय करते. आणि छान असं कांदा परतून घ्यायचा आहे मस्तपैकी. कढीपत्ता घातला आणि असं ब्राउनिश झालं की थोडं परतून परतून घ्यायचं हलकं हलकं. गोल्डन ब्राऊन झालं की त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचे आणि टोमॅटो पण थोडे परतवून घ्यायचे चांगले असे मस्त. हळद घातली, म्हणजे सगळे बेसिक मसाले घालायचे, कांदा लसूण मसाला आपला घाटी, धण्याचे पावडर, आणि त्याला चांगलं मस्त असं परतून घेतलं. आणि मी एक वाटणही केलं होतं, कांदा खोबरं आलं लसूण वगैरे, हे मी तुम्हाला दाखवेन आठवड्याभराचं आपलं वाटण कसं मी करते ते पण मी घालणार याच्यामध्ये थोड्या वेळ. मग कलेजी मी स्वच्छ धुवून घेतली होती, त्याला मी मीठ आणि हे लावलं होतं, विनेगर लावलं होतं आणि ते तसं धुवून ठेवली होती स्वच्छ. मग आता तिला विनेगर वगैरे लावलं तर आता ह्याच्यामध्ये मी घालतीये आणि असं घालायची कलेजी त्याच्यामध्ये आणि अशी चांगली परतून घ्यायची, चांगला हाय फ्लेमवरती परतून घ्यायची. आणि एक चमचा मीठ घातलं, परतवून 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 घ्यायची चांगली मस्त. हे बघ पाहू शकता तुम्ही. आणि मग नंतर ह्याला मी थोडा वेळ झाकून ठेवणार आहे. मग कोथिंबीर घातली, वाटणही घातलं, पाहू शकता. ह्याला भुनी कलेजी असं म्हणतात. मी जेव्हा पहिलं खात होती नॉनव्हेज, सांगेन त्याची पण स्टोरी मी तुम्हाला सगळी. <laughs> नॉनव्हेज का बंद झालं, कसं झालं. आता मी घरी बनवत नाही नॉनव्हेज, आपले सगळे पदार्थ नॉनव्हेजचे कामावरतीच बन बनले जातील आणि ती तिकडचेच मी तुम्हाला शूट करणार आहे. मी आणि तुमचे दादा आम्ही दोघंही नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे आता घरी शौर्य आणि शर्वरीच खातात, पण ते मी घरी बनवत नाही. त्यांना असंच कधी मधी आधी पार्सल आणलं तर आणलं, तेही जास्त खात नाहीत स्वामी सेवेत आल्यापासून. मग आता मी चिकनची आमटी बनवणार आहे. चिकनला हळद मीठ वगैरे लावलं होतं आणि त्याला मस्तपैकी असं बॉईल करून घेतलं होतं. पाहू शकता तुम्ही, असं बॉईल केलं असं चांगलं व्यवस्थित, कारण का वाटण वगैरे सगळं परतायचं होतं. तर मी म्हटलं पहिलं बॉईल करून घेते. आणि इथे कढई तीच गरम केली आणि त्यात कांदा घातला कांदा थोडा गोल्डन झाला, हळद घातली आणि लाल तिखट घातलं, थोडं मालवणी तिखट घातलं आणि हे बघा हे हे वाटण घातलं. हे वाटण मी तुम्हाला दाखवेन रेसिपी नंतर पूर्ण. मी एका आठवड्याचं बनवून ठेवते, कामावरती सुद्धा मी बनवून ठेवते वाटण, जेणेकरून आपल्याला भाज्या वगैरे जे काय असेल त्याच्यामध्ये घालता येतं. मग हे असं चा छान असं परतवून घ्यायचं वाटण तेलामध्ये, एकदम चांगलं तेल सुटेपर्यंत अक्षरशः परतवायचं, हलवत राहायचं छानपैकी मस्त. तर मग त्याच्यात एक लिंबू घातलं ना, असं थोडेसे चार पाच थेंब लिंबाचे रसाचे, तर ते कसं माहिती आहे, ते तेल असं तर्रीवरती येते. तुम्ही कधी तर्रीचा आयटम बनवायचा असेल ना तर त्याच्यामध्ये थोडंसं एक चार पाच थेंब असं लिंबाच्या रसाचं घातले की अशी तर्रीवरती येते. आणि हे कढईमध्ये मावणार नव्हतं म्हणून मग मी हा वाट भाजलेलाच मसाला ह्या कढईमध्ये ॲड केला. आता ह्याच्यामध्ये ॲड केल्याच्या नंतर म्हटलं ह्याच्यातच होऊन जाईल ते, कारण का ह्याच्यात पुन्हा ॲड करताना ती कढई पूर्ण भरली असती, ती छोटी होती म्हणून मग ह्याच्यामध्ये ॲड केलं. मग आता हे सगळं असं एकजीव करून घ्यायचं आणि छान अशी दणदणून अशी मस्त खणखणून उकळी येईपर्यंत ह्याला मस्त बारीक गॅसवरती मग ठेवून द्यायचं. आणि मग ते संपूर्ण असं मालवणी चिकन रस्सा हा तयार झालेला आहे. कोथिंबीर घालते, पाहू शकता. आता याला बारीक गॅस करून असं ठेवून द्यायचं. हे मालवणी चिकनचा रस्सा.
मम्मी,
हाय, काय आहेस?
चीज ब्रेड
कोणी बनवलं शौर्य हे?
मी बनवला.
वाव, मस्त दिसतंय. बघा आज शौर्यने मला, मी कामावरून आली तर मला काय बनवलंय, चीज स्लाइस ब्रेड. बघा, thank you.
Welcome.
तू पण खा, तू पण खा, धर. बघा आम्ही आज मिशोवरून काहीतरी पार्सल मागवलेलं आहे, बघू कसं आहे. कारण का मी तर पाहिलं आहे मिशोचे छान छान असतात सगळे पार्सल. खोल सर्व, ओपन कर नीट, सांभाळून उघड. पटापट खोल शौर्य. ट्रे असेल तो ब ह्याचा बकेट, भांडी ठेवायचा.
वाव, छान आहे. त्याच्यावरती तो ट्रे ठेवायचा. हा ट्रे ह्याच्यावर ठेवायचा, हा ट्रे ह्याच्यावर. अरे ते खाली ठेव शौ. हां, व्हेरी गुड. हे बस. आणि ते भांडी, हां, असं अडकवायचं. छान आहे ना? छोटंसं छोटं छान आहे, मस्त. तेवढंच तेवढी भांडी धुतली की फटाफट होतं ना. छान आहे ना?
चांगलं आहे. प्रोडक्ट चांगले असतात मिशो.
हम्म, मीशोचे प्रोडक्ट सगळे छान आहे.
हा, आणि जर तुम्हाला पण मागवायचं असेल तर तुम्ही पण मागवू शकता. खूप छान छान क्वालिटीचे असतात.
हॅलो, कसे वाटले तुम्हाला माझे व्हिडिओ? आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेलची घंटी नक्की दाबा. माझे व्हिडिओ तुम्हाला नवीन नवीन मग येतील आणि मग तुम्हाला नोटिफिकेशन आले की तुम्हाला कळेल की आम्ही पुढे मस्ती मस्करी कशी करतो, तुम्हाला कसे कसे टिप्स मिळतात. तर तुम्ही प्लीज सबस्क्राईब करा. बाय. माझ्या व्हिडिओचा एंड करते.